हे आशू, काय करायला लागलीस तू?
का हो? तांदूळ नीट करायले, भात करायचा आहे.
का, काय विषय आहे का आज?
गणपती विसर्जन करायचं आहे.
गणपती?
गणपती विसर्जन करायचं आहे हो.
होय आज गणपती जायचं आपलं आहे नाही का?
हा, मग काय, त्यांच्या त्यांच्या गावाला मोदक करायचं, मग म्हणलं भात करावं.
गावाला जायचं गणपती. नाही, कर की मोदक वगैरे चांगलं कर गणपतीला आपल्या.
हा,
आणि आपली मुलं कुठे गेली ते काय?
काय बाहेर खेळत असतील.
होय, बर.
हा, बाहेर खेळत असतील हो, म्हणून म्हणलं पटकन उरकून घ्यावं.
नाही ना, उरक की परत त्यांचा टाइम झाला विसर्जन दिवस मावळताना विसर्जन करावं लागतंय.
हा हा,
आरती बरं वगैरे.
मग अशी आरू रडत होती ना.
होय,
हम्म.
काय झालं आराध्या?
उंदीर चाललाय.
उंदीर चावला? बघ बरं. आरो,
त्यांनी दोघाला लावलाय.
ए आरो, आशो इकडे लवकर. काय झालं बघ लवकर, याला हलवून बघ, विचारून बघ.
आरू, ए आरू, शिव, शिव, ए आरू,
हे आरो, काय झालंय? शिवला पण खेळताना चाललं का ह्यांना? आराध्या कशानं ग?
पाहिलंय.
कुठे चावला? ए आरो, आरो उठ उठ, बघ बघ बरं, उठले उठले, बघ बरं, घे बरं जवळ.
ए आरू, ए आरू. उठले उठले. काय?
मला उंदीर चावला इथे.
काय झालं?
अगो बाय, हो का, हो का, हो का,
उंदीर चावला.
अगो बाई, उंदीर चावला काय?
हो का?
शिवला पण चावला होय?
शिवला पण हो का? हो का, शिवला इथं चावलं हो का?
अगो बाई गे, तुमचं ध्यान नव्हतं काय उंदीर चावला इथं?
हो का?
होय, कुठे गेला उंदीर?
काय करत होता तुम्ही इथं?
मी
काय इथं खेळत होता वय?
आपडी तपडी खेळत होता होय?
इथं चावला
अगो बाई, चल चल घरात घेऊन चल, घे त्यांना.
होय. चल उठ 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 उठ, चल घरात चल.
हे असं खेळते ती बघ लेकरं.
असं कुठं पण खेळत जाऊ नका.
चल चल घरात आराध्या, चल घरात.
दुखायला लागलं का लय? थांब इथं, थांबा, त्याला हे लावते, हळद लावते वा.
हा, लाव लाव त्याला जरा हे कर.
बस इथं, बस बस इथं, बघू कसलं लागले बघा का हो.
हा गो, कसलं चावलं शिवला पण चावला होय.
शिवल्याला इथं हो का, हो का?
आता जाऊ नका अडचणीत बरं का तिकडं.
आता जाऊ नको काय बाळा अडचणीत, हा जाऊ नको हा.
जात नाही ना आता? चालतंय चालतंय, चल चला मग घरी आशू, चला.
हा.